नांदेडवरून आल्यात. कुठून? नांदेडवरून का मावशी?
हो, नांदेडहून आलो मा.
कोणाला घेऊन आलात?
लेकीला आणलो, दोन नातू आले.
हा का? लेकीचं ऑपरेशन करायचंय का?
केलं होतं, पिवशी काढली होती पहिलं. ते काढली होती, आगच म्हणून आली आता मायाला दाखव.
बरं, आणि आता कशामुळे आता डबल ऑपरेशन करायचंय का?
करणार ऑपरेशन. काय गोळ्या देतील तपासी.
म्हणजे त्यांच्या सोबत आल्यात का तुम्ही?
हा, मी मायाली किंवा आलो.
हा.
ते मयाच घरी केला मी हा.
हा हा.
मीच आणलो, सासऱ्या केलं.
हा का? सासरकडच्यांनी नाही केलेलं का?
हा, त्याला भेटलं नाही पैसा.
हा, लेक तुमच्याकडेच राहते का?
हो, माझ्याकडे राहते.
हा, असं असल्यावर तर लई अवघड असतंय. माझी आई बी माझ्यासाठी लई झुर झुर झुरत असती.
कानातला मी त्यातले मा इतक्या दूर आलो.
हा.
कोण दाखवाले, नवरा दाखवते का? मुलं किती आहेत?
म्हणजे लेकीसाठी तुम्ही कानातलं ठेवलं?
हो, काय करू, नवरा टाकून दिला म्हणून माय टाकून देते का?
माय नाही टाकून देत. नवऱ्याने टाकून देऊ द्या, माय कधी नाही टाकून देत.
दारू पिऊन त्याला टाकून दिल्या ना.
त्याने टाकून दिलेलं.
माय टाकून देते.
माझं बी तसंच आहे मावशी, माझी बी आईच बघत आहे सगळं. हा.
आई कुठली आहे?
आई माझी बीड बीड जिल्ह्याची आहेत आम्ही, पण मी शिर्डीतच राहते आता.
हा, मालक घरी आहे?
मालक बेवडेत आमचे.
हा.
माझे बी मालक बेवडेच आहेत.
हा.
हम्म.
Welcome to my channel. स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये.
माझ्याकडे नाही सुट्टे पैसे.
तुम्ही हॉस्पिटलमध्ये पैसेच नव्हते ना, हॉस्पिटलमध्ये सुट्टे पैसे नाही, त्याच्यामुळे एका दुकानावरून घ्यायचे होते मला सुट्टे पैसे.
बघते एका दुकानावर आता सुट्टे पैसे जमतात का? हे इथं आहे दुकान समोर. मी चाललेली आहे साईनाथ हॉस्पिटलला. एवढं मला म्हणजे असं तब्येत खराब आहे ना, पित्त झालंय, तर चालू सुद्धा वाटत नाही आहे, म्हणून मी सुट्टी बी घेतली हाफ. साईनाथ हॉस्पिटलला जाते आता दवाखान्यामध्ये. म्हणजे माझ्या एकतर दाढ दुखती, वरून पित्ताचा बी प्रॉब्लेम झालाय, त्याच्यामुळं चला म्हटलं मला काय कामच होईना गेलंय, मी जाते म्हणून कामावरून हाफ सुट्टी काढली आणि चालले आता. असं चालावं असं वाटत नाही आहे. बघू शकता तुम्ही साई भक्ती निवास द्वारावती इथं आलेले आहे. सायकल चालव सुद्धा वाटत नाही आहे, त्याच्यामुळं आता हे करते, तुम्हाला दाखवते मी साई भक्ती निवास. आपण आलेलो आहे. हा काय साई भक्ती निवास शिर्डी आपण आलेलो आहोत. असं चालावं अशी इच्छा नाही आहे जबरदस्ती. इकडच्या बाजूला पार्किंग वगैरे आहे, इकडं रूम वगैरे असतात.
इकडं म्हणजे पार्क आहे, गार्डन. गाड्या गोड्या तिकडे सगळ्या. सगळे हॉस्पिटलचे वगैरे लोक आहेत. बघू शकता तुम्ही हे सगळं. आपण चाललेलो आहोत आता पत्नी निवासला. दाखवते तुम्हाला तिथं गेल्यावर आता.
हे बघ, आता इथे मला काढावं लागेल कॅश पेपर.
तर आलो तिकडं.
इथे सुद्धा नंबरलाच लागावं लागेल का काय मग असं वाटतंय.
तिकडं जायचंय आता कॅश पेपर काढायला.
कॅश पेपर घे. इकडं कॅश पेपरचा नंबर लावावा लागतंय.
कॅश पेपरला गर्दी तर नाही आहे, पण बघू आता सुट्टे पैसे देतात का तर.
बघा, आता नंबरने जावं लागेल. गर्दी तर नाही दिसू राहिली, जास्त गर्दी नाही आहे वाटतं.
माझ्याकडे बिलकुल नाही आहेत सुट्टे पैसे.
इथं काढायचं कॅश कॅश पेपर काढायचा इथं. आम्ही म्हणतो 200 रूम हॉस्पिटल म्हणतो.
काय लिहिलंय असणारे डॉक्टर
या इथं कॅश पेपरचं काउंटर जातोय आम्ही कॅश पेपरचं काउंटरला.
रजेवर. कुठले डॉक्टर रजेवर आहेत म्हणून लिहिलंय, काय माहित नाही.
बघा, इथं आता नाही जास्त गर्दी नाही आहे आज,
आले मी हॉस्पिटलला. हे
पण बघू किती वेळ लागतो.
तर गर्दी दिसू राहिली भरपूर,
तर इथं तर काय जास्त वेळ लागणार नाही असं वाटतंय. थोडेच लोक इथं.
गर्दी आहे भरपूर इथं.
मी फोन करतो तुला. काय पाहिजे मावशी?
मला इकडं जायचंय 16 नंबरला दवाखान्याकडं. Hospital, Sainath hospital.
लागली डॉक्टर कोण लिहून घ्यायचं.
बसायचंय असं नंबरला. बघितलं का? जिथं तिथं नंबरच लावा आणि बसा. इथं कुणीच नाही. सगळे इथले लोक सगळे नंबरला बसलेले. असंच आहे तिथं, इकडं पळा तिकडं पळा तिकडं पळाच आहे फक्त. यायला तर मुहूर्त लागत नाही. आले तर आता बंद झालं, जेवणाची सुट्टी म्हणे आता 2 वाजता. आता बसायचं 3 वाजेपर्यंत. बघितलं का? अजून तर नंबर लागलेत भरपूर. 3 वाजेपर्यंत काय नंबर येत नाही.
तर काय करणार?
हा बसा नंबरला. आम्ही 2 तासापासून बसलो, तुम्ही पण बसा.
नाही नाही, आम्ही सकाळचं पैसे दिले. आता का नाही एक रिपोर्ट राहील बिल भरून आणि मग रिपोर्ट घ्यायचा दुसरीकडे जाऊन. ते जगाला दिसल्यामुळे गेला टाइम.
घेतले घेतले आणि मग त्यांनी नाव पुकारते तेव्हा.
आणि एवढं इतक्या वेळ बसावं लागेल म्हणून वाटलं बी नाही. आले कामावरून, लयच असं तोंडालाच पाणी येत होतं. त्यावेळेस काय दुखत नाही माझं दुसरं. साबुदाणा खिचडी ते खाल्लं काय त्याच्याने पाणी यायला, पाणी यायला, असं उलटी होईन वाटत होतं.
त्याच्यानंच आहे. साबुदाण्यानं होते.
आणि आले दवाखान्यात तर इथं एवढ्या वेळ सुट्टी मारून आली.
झालं किती अर्धा तास.
नंबरला बसून बसून काहीतरी गोळ्या दिल्या लिहून. झालं तपासणं. 2 वाजल्यापासून बसले, आता 3:30 वाजलेत. दिल्यात गोळ्या काहीतरी लिहून. झालं तपासायचं. बीपी चेक केला, 120 बीपी म्हणजे काय जास्त आहे का कमी आहे सांगा तरी, मला काही कळत नाही. इथं लागायचं आता त्या लाईनमध्ये. लास्ट गोळ्याची लाईन आहे ही. इथं भेटतं मेडिकल. आता ही बॉटल दिली, कसलीच तरीच बॉटल आहे एक. गोळ्या औषध.